नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
1 सप्टेंबरला जो महाराष्ट्र शासनानं ओबीसींच्यावर अन्याय करणारा जो GR काढला, त्या GRच्या विरोधात वाळवे तालुक्यातल्या ज्या 54 ओबीसींच्या जाती आहेत त्या सगळ्या एकत्र येऊन आज इथं त्या GRच्या विरोधात एक मोर्चा, प्रचंड असा मोर्चा इथं ईश्वरपूर शहरात झाला. त्या मोर्चाचं नेतृत्व कुठल्याही राजकीय पक्षाच्या नेत्यानं किंवा पुढाऱ्यानं न करता समाजातल्या 5 मुलींनी त्याचं नेतृत्व केलं. त्याचा जो काही मोर्चाचं जे निवेदन होतं ते सुद्धा माननीय तहसीलदार साहेबांना त्या मुलींनीच दिलं. स्टेजवर फक्त 5 मुली होत्या, त्या मुलींनीच आपलं मनोगत व्यक्त केलं. खरं तर आज जरी मोर्चा झाला असला तरी शासनाला आम्ही इशारा दिलाय की 8 दिवसात आमच्या निवेदनाचा विचार व्हावा आणि जो अन्यायकारक GR आहे तो रद्द व्हावा. महाराष्ट्रात सगळीकडं आता ओबीसींच्या जे प्रचंड या GRच्या विरोधात लाट उठलेली आहे, त्या लाटे विरोधाचा विचार करून शासनानं लवकरात लवकर हा GR रद्द करावा आणि जर नाही केला तर भविष्यात थोड्या दिवसात याच्यापेक्षा उग्र असं आंदोलन ओबीसी महाराष्ट्रभर केल्याशिवाय राहणार नाही. वाळवे तालुक्यातला सगळा ओबीसी समाज आज या निमित्तानं एकत्र आलाय. मी सगळ्या ओबीसी बांधवांचं मनापासून आभार मानतो. इथून पुढं जे जे आपल्याला ओबीसीसाठी करावं लागेल त्यावेळेला सगळ्यांनी एकत्र राहावं अशी मी ओबीसी समाजाला विनंती करतो.